नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला बाप्पासाठी प्रसादाकरिता घरात उपलब्ध असलेल्या अगदी मोजक्या सामग्रीचा वापर करून रवा आणि ओल्या नारळाचे अतिशय सुंदर आणि स्वादिष्ट मोदक तयार करून दाखवणार आहे. हे मोदक तुम्ही अगदी सहज फक्त 10 मिनिटांच्या आत तयार करू शकता. खवा आणि मिल्क पावडरचा वापर न करताही हे मोदक फारच टेस्टी आणि परफेक्ट कसे तयार करायचे ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये सुरुवातीला 2 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हा 1 वाटी बारीक रवा घालून घेणार आहे. अगदी मंद आचेवर हा रवा असा एकसारखा हलवत साजूक तुपामध्ये छानपैकी भाजून घ्यायचा आहे. याच्याने या रव्याचा कच्चेपणा दूर होईल. बस याचा भाजून रंग बदलू नाही द्यायचा आहे. ह्याला अगदीच डार्क असा तांबूस रंग येईपर्यंत भाजायचं नाहीये. लो फ्लेमवर याला अगदी फक्त 4 ते 5 मिनिट भाजून घ्यायचंय. ह्याच्याने या रव्याचा कच्चेपणा दूर होईल. तर हे पहा, हा रवा आपण लो फ्लेमवर अशा पद्धतीने भाजून घेतलाय. याचा रंग आपण बदलू नाही दिलाय. बस तर आता ह्याच्यामध्ये मी हे 1 वाटी खवलेलं ओलं खोबरं घालून घेणार आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण 1 वाटी रवा मोजून घेतला होता त्याच वाटीच्या मापाने मी ह्याच्यामध्ये 1 वाटी ओलं खोबरं घालून घेतलंय. हे दोन्ही जिन्नस मी समप्रमाणात घेतले. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यातल्या रव्याचं किंवा मग ओल्या खोबऱ्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. खोबऱ्याचा ओलावा कमी होईपर्यंत खोबरं असं मंद आचेवर एकसारखं हलवत रव्यासोबत छानपैकी भाजून घ्यायचंय. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही 4 चमचे दुधावरची ताजी साय घालून घेणार आहे. यासोबतच पाऊण वाटी दूध आणि इथे मी हे 4 चमचे दुधामध्ये 1 थेंब येलो फूड कलर घालून मिक्स करून घेतलाय. ह्याच्याने आपल्या मोदकांना रंग फारच छान येईल. तसं तर हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही ह्याला स्किप देखील करू शकता. त्याऐवजी तुम्ही ह्याच्यामध्ये केशरचं दूध घातलं तरी चालेल, त्याच्याने सुद्धा तुमच्या मोदकांना फारच छान रंग येईल. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे काही काजू बदाम पिस्त्याचे काप घालून घेणार आहे. यांचं प्रमाण हे टोटली तुमच्या आवडीवर डिपेंड राहील. फ्रेंड्स, मी ह्या मिश्रणामध्ये दुधावरची साय आणि कलर घातलेलं दूध घालून घेतलंय. तेव्हा मी ह्याच्यामध्ये प्लेन दूध फक्त पाऊण वाटी घालून घेतलंय. तुम्ही ह्याच्यामध्ये फक्त दूध घालणार असाल तर तुम्ही ह्याच्यामध्ये 1 वाटी दूध घालायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा आणि खोबरं मोजून घेतलं होतं त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी दूध ह्याच्यामध्ये घालायचंय.
हे सर्व जिन्नस लो फ्लेमवर चांगले मिक्स करून घ्यायचे. बस तर आता ह्याच्यामध्ये मी सेम वाटीने अर्धी वाटी साखर घालून घेणार आहे. साखर एकदा ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साखर वितळून साखरेच्या आणि दुधाच्या ओलाव्यामुळे ह्याच्यातला रवा छान शिजेल. ह्या मिश्रणामध्ये शक्यतो गुठळ्या तयार होत असतात, कारण ह्याच्यामध्ये दूध आपण अगदी गरजेपुरतं घातलेलं असतं. तेव्हा ह्याच्यातल्या गुठळ्या अशा ग्लासच्या बुडाने फोडून घ्यायच्या आहे. ह्याच्याने या मिश्रणामध्ये गुठळ्या अजिबात राहणार नाही आणि ह्याच्यातील साखर आणि इतर घटकसुद्धा ह्या मिश्रणामध्ये अगदी एकसारखे मिक्स होतील. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ह्या स्टेजला पाव चमचा वेलची जायफळची पूड घालून घेणार आहे. ह्याच्याने आपले मोदक मस्त असे सुवासिक बनून तयार होतील. वेलची जायफळची पूड घातल्यानंतरही हे मिश्रण असं ग्लासच्या बुडाने चांगलं स्मॅश करून घ्यायचंय, म्हणजे वेलची जायफळची पूड ह्या सगळ्या मिश्रणामध्ये छान अशी एकसारखी मिक्स होईल. तर हे पहा, आपल्या ह्या मिश्रणामध्ये गुठळ्या अजिबात राहिलेल्या नाहीये. आपलं हे मिश्रण मस्त असं सॉफ्ट आणि प्लेन तयार झालंय. बस तर आता ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवायचंय आणि लो फ्लेमवर ह्याला फक्त 1 मिनिट वाफून घ्यायचंय. 1 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण स्वतःच्या हीटवर 5 मिनिट वाफून घ्यायचंय. ह्याच्याने ह्याच्यातली साखर पूर्णपणे मेल्ट होईल आणि ह्याच्यातला रवा सुद्धा छान असा सॉफ्ट शिजून निघेल. तर हे पहा, इथे आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट असं सॉफ्ट तयार झालंय. हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर हे पहा, इथे आपलं हे मिश्रण अजूनही गरमच आहे. बस हे मिश्रण हलकंसं कोमट झालंय. हे मिश्रण कोमट असतानाच ह्याचे मोदक बनवायचे, कारण हे मिश्रण जर पूर्णपणे थंड झालं तर मोदकांना साच्यामध्ये परफेक्ट असा प्लेन आकार येणार नाही. तर मोदक बनवण्यासाठी मी ह्या साच्याचा वापर करणार आहे. ह्याला सुरुवातीला असं आतल्या बाजूने थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचंय, म्हणजे मोदकांचं मिश्रण ह्या साच्याला चिकटणार नाही. मोदक साच्याला न चिकटता साच्यामधून सहज बाहेर काढता येईल. तर असं साच्यामध्ये मोदकाचं मिश्रण असं अगदी दाबून दाबून भरायचंय, म्हणजे मोदक दिसायला मस्त असा भरीव दिसेल. साच्याच्या सुरुवातीच्या टोकापासून ते साच्याच्या शेवटच्या टोकापर्यंत हे मिश्रण असं अगदी दाबून दाबून भरून घ्यायचंय. बरेचसे बॅचलर्स, नवशिके आणि नवविवाहित असतात, त्यांना बाप्पासाठी प्रसादाकरिता मोदक बनवायचे असतात, पण उकडीचे मोदक बनवणं नवशिक्यांना थोडंसं अवघड जातं. त्यांना हे साच्यामध्ये असे रवा नारळाचे भरीव, सुंदर, सुबक आणि स्वादिष्ट मोदक बनवणं फारच सोपं जाईल. तसेच गणेशोत्सवामध्ये सगळ्यांच्याच मागे खूप सारी धावपळ असते, तेव्हा अगदी कमी वेळेत आणि मोजक्या साहित्यात तुम्ही हे रवा नारळाचे मोदक अगदी झटपट तयार करू शकता.
बाप्पाला प्रसादाकरिता हे मोदक बनवायला फारच सोपे आहे. अगदी कमी वेळेत आणि मोजक्या साहित्यात तुम्ही हे असे रवा आणि ओल्या नारळाचे भरीव, सुबक, सुंदर आणि अतिशय टेस्टी मोदक अगदी सहज आणि झटपट तयार करू शकता. तर येत्या गणेशोत्सवामध्ये बाप्पासाठी तुम्ही हे रवा आणि ओल्या नारळाचे स्वादिष्ट मोदक नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.